कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात कोकणातील अपडेट्स. बातमीपत्राला सुरुवात करण्यात पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. मुंबई गोवा महामार्गावरती घडला विचित्र अपघात. खेडजवळ कार भिंतीत अडकली. इर्टिगाचा अपघात, प्रवासी मात्र सुखरूप. लाचलुचपत विभागाची माणगावात धडक. दोन महिलांना लाच घेताना पकडले. शासकीय कामासाठी मागितली होती लाच. रायगडमध्ये लाचखोरीला चाप. महाड MIDC मध्ये आगीची घटना. प्रसोल कंपनीतील सल्फर ड्रमला आग. 2 महिन्यातील ही दुसरी घटना. कोणतीही जीवितहानी नाही. आणि आंबेतच्या त्या तरुणाला आला तीव्र हृदयविकाराचा झटका. वेळेत मदत मिळाल्याने अनर्थ टळला. पनवेल MGM रुग्णालयामध्ये उपचार सुरू. आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरती खेड तालुक्यातील नातूनगर जवळ एक विचित्र अपघाताची नोंद झाली आहे. खेडहून मुंबईच्या दिशेने भरधाव निघालेली एक मारुती इर्टिगा कार चक्क महामार्गावरील पुलाच्या पादचारी मार्गाच्या दोन अरुंद भिंतींमध्ये अडकली. हा अपघात इतका विचित्र होता की गाडी भिंतीच्या मध्ये अक्षरशः फोलपटासारखी फिक्स झाली. हे दृश्य पाहून सर्वजण अचंबित झालेत. मिळालेल्या माहितीनुसार चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने ही इर्टिगा कार मुख्य रस्त्यावरून बाजूला सरकली. त्यानंतर ती थेट पुलाच्या बाजूला असलेल्या पादचारी मार्गाच्या दोन सिमेंटच्या भिंतीमध्ये जाऊन अडकली. गाडी पूर्णपणे भिंतीच्या मध्ये अडकल्याने ती बाहेर काढणे कठीण झाले होते. सुदैवाची बाब म्हणजे या अपघातात गाडीतील सर्व प्रवासी पूर्णपणे सुखरूप बचावलेत. त्यांना कोणतीही गंभीर दुखापत झालेली नाहीये. ही दिलासादायक बातमी आहे. अपघातानंतर तातडीने स्थानिकांनी आणि मार्गावरून जाणाऱ्या इतर प्रवाशांनी मदतीसाठी धाव घेतली. त्यांनी एकत्र येऊन अडकलेली गाडी बाहेर काढण्याचे अथक प्रयत्न सुरू केले. 10 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. अशा प्रकारचा अपघात क्वचितच पाहायला मिळतो. त्यामुळे या घटनेने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले आहे. महामार्गावरील अशा अरुंद जागांची सुरक्षितता तपासण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने माणगावात धडक कारवाई करत सरकारी कामासाठी लाच घेणाऱ्या दोन महिलांना 8 सप्टेंबर रोजी रंगेहात पकडले. या कारवाईमुळे रायगड जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोनल नाडकर आणि संजना धावडे या दोन महिलांना 15,000 रुपयांची लाच स्वीकारताना अटक करण्यात आलेली आहे. तक्रारदाराच्या धाकटा शहापूर येथील खाडीलगतच्या रॅम्प बांधकामाच्या कंत्राटाशी संबंधित शासकीय तपासणीसाठी ही लाच मागण्यात आली होती.
तक्रारदाराने या कामासाठी आवश्यक 18,000 रुपये शुल्क आधीच भरले होते. असे असूनही आरोपी सोनल नाडकर हिने अतिरिक्त 18,000 रुपयांची मागणी केली, जी वाटाघाटी अंती 15,000 रुपये देण्याचे निश्चित झाले. या प्रकरणानंतर 4 सप्टेंबर रोजी तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. विभागाने पडताळणी करून सापळा रचला आणि 8 सप्टेंबर रोजी सोनल नाडकर हिला लाच घेताना पकडण्यात आले. तर तिच्यासोबत लाच स्वीकारण्यास प्रोत्साहन दिल्याप्रकरणी संजना धावडे हिला अटक करण्यात आलेली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या या कारवाईमुळे लाचखोरांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पुढील तपास सुरू आहे. महाड MIDCतील प्रसोल कंपनीमध्ये काल रात्री आगीची घटना घडली. कंपनीतील सल्फर असलेल्या एका ड्रमला अचानक आग लागल्याने परिसरात काही काळ घबराट पसरली होती. रात्री 8च्या सुमारास ही घटना घडली असली तरी सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. घटनेची माहिती मिळताच MIDC अग्निशामक दल, महाड नगर परिषदेचे अग्निशमन दल आणि प्रसोल कंपनीचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे अवघ्या काही वेळातच आगीवरती पूर्णपणे नियंत्रण मिळवण्यात यश आले आहे. खबरदारीचा उपाय म्हणून काही कामगारांना तात्पुरत्या स्वरूपात कंपनी बाहेर काढण्यात आले होते, मात्र नंतर त्यांना पुन्हा कामावर रुजू करण्यात आले. या घटनेमुळे कंपनीतील सुरक्षिततेच्या उपाययोजनांवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे, कारण गेल्या 2 महिन्यातील प्रसोल कंपनीतील आगीची ही दुसरी घटना आहे. याआधीही कंपनीत अशाच प्रकारची आग लागली होती. महाड MIDC police या घटनेचा पुढील तपास करत असून पोलीस अधिकारी जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास सुरू आहे. अलिबाग ते वडखळ राष्ट्रीय महामार्गाची दुरावस्था आणि लाखो खड्ड्यांमुळे प्रवाशांना जीवघेण्या अनुभवाला सामोरे जावे लागत आहे. हा 22 किलोमीटरचा राष्ट्रीय महामार्ग अत्यंत खराब स्थितीत असून वाहनधारक आणि प्रवाशांना यामुळे शारीरिक, मानसिक आणि आर्थिक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. या रस्त्याच्या तातडीच्या दुरुस्तीची मागणी, खड्डेमुक्त करण्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. या संदर्भात निलेश शरद पाटील यांनी राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या कार्यकारी अभियंता पेण यांना निवेदन दिले आहे. या निवेदनात पिंपळभाट, पोयनाड, पांडवादेवी यासह अनेक प्रमुख ठिकाणांचे रस्ते पूर्णपणे खराब झाल्याचे नमूद केलेले आहे. या मागणीनंतर संबंधित अधिकाऱ्यांनी उद्यापासून रस्त्यातील खड्डे भरण्यास सुरुवात करण्याचे लेखी आश्वासन दिले आहे. हे दिलासादायक आहे, मात्र जर काम त्वरित सुरू झाले नाही तर पेण अलिबाग रस्ता संघर्ष समितीने तीव्र आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. जनतेच्या सहनशीलतेचा अंत झाला असून सरकार आणि ठेकेदारांच्या निष्काळजीपणाचा फटका नागरिकांना बसत आहे, असे समितीने म्हटले आहे. त्यामुळे लवकरात लवकर रस्त्याचे काम सुरू न झाल्यास पुढील काही दिवसात मोठे आंदोलन उभारले जाईल आणि कार्यालयांना टाळे ठोकले जाईल, असा स्पष्ट इशाराही संघर्ष समितीने दिलेला आहे.
हे कोणत्या पक्षाचं नाही किंवा काय नाही, एक सर्वसाधारण अलिबागकर म्हणून आहे आणि जर ह्यांनी जर रस्त्याचं काम केलं नाही तर आत्मदहन करेल.
सर्व अलिबागकरांना अलिबाग वडखळ रस्त्यावरून झालेल्या त्रासामुळे मनामध्ये कुठेतरी उद्रेक होता, तो उद्रेक आज बाहेर पडलाय. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही फक्त सुरुवात आहे, ही झाकी आहे. आम्ही गेले अनेक दिवस हा त्रास सहन करतो काही कारण नसताना, आणि अधिकारी आम्हाला काय सांगतात, आम्ही खड्डे भरले गणपतीला. अरे गणपतीवरती सुद्धा तुम्ही खोटं बोलता, काही नाही. ह्या अलिबाग वडखळचं काम चांगलं करते अशी आमची अजिबात अपेक्षा नाही आहे. हे सगळं खोटं बोलतात. आम्हाला आत्ताच समजलंय की हे जे काम दिलं पूर्ण रस्त्याचं ते पण 40 का 44% बिलो, 42% बिलो दिलं, वर 8% GST.
42%च्या बिलोनी.
जर तो कॉन्ट्रॅक्टर 60% तर इथे देणार असेल, वर इकडे तिकडे देऊन तो काम काय करणार हो? आम्हाला या रस्त्याची काही धड अपेक्षा नाही आहे. अलिबागकर आम्ही कायम, पण एक आहे, आमच्या सहनशीलतेचा अंत बघू नका. तुम्हाला एवढा भागात जाईल की तुम्ही अपेक्षा पण करू शकत नाही.
कोणीही कोणा एका पक्षाचा प्रतिनिधी म्हणून इथे आलेला नाही, तर केवळ अलिबागकर आणि अलिबागकरांच्या भावना घेऊन आम्ही राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाकडे आलेलो आहोत.
बरोबर आहे.
अलिबाग ते वडखळपर्यंतचा जो रस्ता आहे, ज्याचा जीव घेणा प्रवास आता या ठिकाणी झालेला आहे आणि शासनाला आणि या खात्याला या लोकांच्या जीवाशी काही पडलेलं नाही, त्याचा जाब विचारण्याकरता आम्ही आलेलो आहोत. या ठिकाणी आम्हाला आश्वासित करण्यात आलेलं आहे की उद्यापासून हे खड्डे भरण्याचं काम आम्ही सुरू करणार आहोत, असं आम्हाला लेखी आश्वासित करण्यात आलेलं आहे. परंतु आम्ही एकच सांगतो, आम्ही अलिबागकरांना कोणी आजमावू नये. आमची ताकद काय आहे ती जर यांनी उद्यापासून काम सुरू केलं नाही तर परवापासून आम्ही इथे प्रचंड संख्येनं येऊ आणि या ऑफिसला टाळं लावू आणि या अधिकाऱ्यांना देखील काळं फासायला आम्ही कमी करणार नाही, पण या रस्त्याचं काम आम्ही पूर्ण करून घेऊ.
आंबेत गावातील एका तरुणाला हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने परिसरात काही काळ खळबळ उडाली. सुदैवाने वेळेवरती मिळालेल्या मदतीमुळे मोठा अनर्थ टळला असून सध्या या तरुणावरती पेन येथील MGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती आता स्थिर असल्याचे सांगण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार आंबेत येथील सलमान जुम्मल हा तरुण आपल्या भावासोबत माणगाव येथे उपचारासाठी जात असताना मोरबा माणगाव मार्गावरती त्याला अचानक हृदयविकाराचा तीव्र झटका आला. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून स्थानिकांनी तरुणांनी तात्काळ त्याला माणगाव येथील डॉक्टर तुषार शेठ यांच्या रुग्णालयात दाखल केले. डॉक्टर शेठ यांनी प्राथमिक उपचार करत त्याला पुढील उपचारांसाठी पनवेल येथील MGM रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. या गंभीर प्रसंगी राज्याच्या अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष मुस्ताकजी अंतुले यांनी तातडीने महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्याशी संपर्क साधून मदतीची विनंती केली. मंत्री आदिती तटकरे यांनी त्वरित दखल घेत मुख्यमंत्री कार्यालयामार्फत म्हणजे CMO मार्फत MGM रुग्णालयात सलमानच्या उपचाराची व्यवस्था केली. त्यानंतर या तत्परतेमुळे सलमानवरती वेळेत उपचार सुरू झाले आणि त्याची प्रकृती आता धोक्याबाहेर आहे.
राज्यात महत्त्वाकांक्षी जलजीवन मिशन योजनेच्या अंमलबजावणीवरती सध्या प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यातील या योजनेचा बोजवारा उडाल्याचा गंभीर आरोप करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवरती आमदार भास्कर जाधव यांनी थेट राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्यावरती निशाणा साधलेला आहे. पाहूयात.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जलजीवन मिशन योजनेचा बोजवारा उडालेला आहे आणि त्याच्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्याचा पार बोजवारा उडालेला आहे. हे मी म्हणतो म्हणून नाही, तर शेवटी जे जलजीवन मिशन मंत्री आहेत गुलाबराव पाटील यांच्या दालनामध्ये मी मीटिंग घेतली आणि त्या ठिकाणी आपण हे पुराव्यानिशी आकडेवारीनिशी सिद्ध करून दाखवलं की जलजीवन मिशन ही योजना पूर्णपणे फेल्युअर झालेली आहे. या योजनेमध्ये प्रचंड असा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे, फार फार मोठी अनियमितता आहे, चुकीचं आहे, नियमबाह्य काम मोठ्या प्रमाणात आहे आणि काम कमी आणि पैशाची उचल मात्र खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. हे मी त्यांच्या मीटिंगमध्ये त्यांच्या देखत मी हे सिद्ध करून दाखवलं. त्याच्यावर त्यांनी मी एक मंत्रालयातून चौकशी समिती नेमतो म्हणून सांगितलं, परंतु ती चौकशी समिती नेमली नाही. याचं कारण बरक्या फणसाला म्हैस जामीन आहे.
पालीतील अष्टविनायक बल्लाळेश्वराच्या दर्शनासाठी थायलंडवरून आलेले गणेश भक्त सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहेत. या थाई भक्तांशी स्थानिक व्यावसायिक मनोज मोरे अस्खलित थाई भाषेमध्ये संवाद साधत असल्याचे पाहून सर्वजण अचंबित झाले आहेत. मनोज मोरे यांचे हे भाषा कौशल्य सर्वांसाठीच एक सुखद धक्का ठरलेला आहे. मनोज मोरे यांनी अनेक वर्षांपासून थाई भाषेचा सखोल अभ्यास केला असून त्यांनी थायलंडला अनेकदा भेट दिली आहे. त्यामुळे त्यांना थाई भाषा उत्तम प्रकारे बोलता आणि वाचता येते. मास्टर बेस्ट यांच्या नेतृत्वाखाली सुमारे 250 थाई गणेश भक्त दरवर्षी मुंबईतील गणेशोत्सवानंतर पालीतील बल्लाळेश्वराच्या दर्शनासाठी आवर्जून येतात. मनोज मोरे हे या थाई भक्तांना स्थानिक संस्कृती माहिती पुरवतात आणि आवश्यक ते सहकार्यही करतात. यामुळे थायलंडच्या भक्तांना भारताची संस्कृती अधिक जवळून अनुभवता येते आणि पालीमध्ये आपलेपणाचा अनुभव मिळतो. मनोज मोरे यांचे थाई भक्तांशी संवाद साधतानाचे अनेक व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवरती व्हायरल होत आहेत. त्यांच्या या भाषा कौशल्यातून त्यांनी सामाजिक आणि सांस्कृतिक सलोख्याचे उत्तम उदाहरण घालून दिलेले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागरमधून एक अत्यंत महत्त्वाचा आणि चिंतेचा विषय समोर आलेला आहे. आमदार भास्कर जाधव यांनी राज्यात आमसभांच्या घटत्या प्रमाणांवरती गंभीर चिंता व्यक्त केली आहे. ग्रामपंचायत कायद्यानुसार वर्षातून किमान एकदा ग्रामसभा किंवा आमसभा घेणे बंधनकारक आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कारभारात पारदर्शकता आणण्यासाठी आणि नागरिकांचा थेट सहभाग सुनिश्चित करण्यासाठी या सभा अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. मात्र भास्कर जाधव यांच्या मते राज्यात आता आमसभा घेण्याचा विषय संपुष्टात येत आहे की काय अशी भीती निर्माण झालेली आहे.
माझ्या आयुष्यातली ही माझी 25वी आमसभा आहे.
ही वर्षातून एकदा आमसभा व्हावी अशा पद्धतीची नियमामध्ये कायद्यामध्ये तरतूद आहे, परंतु आता जवळजवळ राज्यामध्ये ह्या आमसभा आता पार पडताना दिसतच नाहीत. जवळजवळ ह्या आमसभा हा विषय संपुष्टात येतो की काय अशी भीती वाटते, परंतु मी मात्र ह्या आमसभेंची परंपरा कायम सुरू ठेवलेली आहे. एकाच वेळेला जनता, अधिकारी आणि लोकप्रतिनिधी हे एका व्यासपीठावर एकत्र येण्याचं हे एकमेव कारण आहे. ही एकमेव अशी सभा, मीटिंग आहे की जिथे अधिकारी लोकांना डायरेक्ट उत्तरदायित्व ठरतात, लोकप्रतिनिधी जनतेला डायरेक्ट उत्तरदायित्व ठरतात आणि एक चांगल्या प्रकारची विकासाला गती मिळण्याच्या दृष्टीनं या आमसभेचा उपयोग होत असतो, म्हणून ती आपण प्रथा सुरू ठेवलेली आहे.
सध्या राजकीय घडामोडींवरती एक महत्त्वपूर्ण बातमी समोर येते आहे. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा आमदारकीचा कार्यकाळ नुकताच संपलेला आहे. त्यांच्या रिक्त जागेवरती आता कोण बसणार याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागलेले आहे. महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये या जागेवरून चर्चा सुरू होती. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अंबादास दानवे यांच्या कार्यकाळामुळे रिक्त झालेली ही विधान परिषदेची जागा काँग्रेस पक्षाला देण्याचा निर्णय महाविकास आघाडीने घेतलेला आहे. हा निर्णय आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी सर्वानुमते घेतलेला असल्याचे बोलले जात आहे.
हे कसं आहे, विधान परिषदेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अंबादास दानवे हे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते होते. त्यांची मुदत कालच्या 31 ऑगस्टला संपलेली आहे आणि आमच्या 3 पक्षांच्या बैठकीमध्ये आता ती जागा काँग्रेसला द्यायचा आमचा निर्णय झालेला आहे. विधानसभा ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे राहील आणि विधान परिषद विरोधी पक्षनेता हा काँग्रेसकडे जाईल आणि म्हणून अंबादास दानवेंची मुदत संपल्यामुळं ते काल माननीय उद्धव साहेबांना भेटले, विधान परिषद सभापती राम शिंदेना भेटले आणि आज जर ते मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले असतील तर ते स्वाभाविक आहे, कारण शेवटी हा निर्णय सरकारनेच करायचा असतो.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आता ग्रामीण भागामध्ये पोहोचले आहे. पेण तालुक्यातील ग्रामपंचायतीमध्ये या अभियानाची 100 दिवस धामधूम सुरू होणार आहे. या अभियानाअंतर्गत सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी व संबंधित घटकांसाठी पेण पंचायत समिती सभागृहामध्ये परीक्षण कार्यशाळा पार पडलेली आहे. या कार्यशाळेचे उद्घाटन आमदार रवींद्र पाटील यांच्या हस्ते झाले. मार्गदर्शन करताना आमदार पाटील यांनी शासनाच्या निधीचा योग्य वापर करून गावे स्वच्छ, आरोग्यसंपन्न व समृद्ध बनवण्याचे आवाहन केले आहे. घनकचरा व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन व लोकसहभागातून विकासावरती भर दिला.
अभियानाचा उद्देश गावांचा सर्वांगीण विकास करणे आहे. सुशासन, स्वच्छता, जलसमृद्धी, घनकचरा व्यवस्थापन, महिला बचत गट सक्षमीकरण व वृक्षारोपण यांसारख्या अनेक घटकांवरती आधारित 100 गुणांची ही योजना आहे. गावांमध्ये लोकसहभागातून विविध विकास कामे होतील. यशस्वी ग्रामपंचायतींना 15 लाख ते 1 कोटी रुपयापर्यंतची बक्षिसे मिळतील. पेण तालुक्यातील 65 ग्रामपंचायतीचे सरपंच व अधिकाऱ्यांनी कार्यशाळेत भाग घेतला. गटविकास अधिकारी गजानन लेंडी यांनी सविस्तर माहिती दिली. पेणच्या ग्रामपंचायतींनी बक्षिसे जिंकावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील साडवली येथे चक्रभेदी सोशल फाउंडेशनने विधवा महिलांसाठी सुरू केलेल्या मायेचे हक्काचे घर या निवारा केंद्राचे नुकतेच उद्घाटन झाले आहे. यावेळी जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते यांनी महिलांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊन स्वयंपूर्ण होण्याचे आवाहन केले आहे. मानवी जीवन इगो फ्रेंडली नसून इको फ्रेंडली असावे असे महत्त्वपूर्ण मत त्यांनी मांडले आहे. पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या माध्यमातून जिल्ह्यात रोजगाराच्या अनेक संधी निर्माण होत आहेत. महिलांनी या संधीचा फायदा घेऊन आत्मनिर्भर व्हावे असे आवाहन श्री सातपुते यांनी केले. चक्रभेदी सोशल फाउंडेशनने अज्ञान, अनिष्ट रूढी आणि अंधश्रद्धा भेदून महिला व पर्यावरणासाठी सुरू केलेले कार्य कौतुकास्पद आहे. निराधार महिलांसाठीचे हे निवारा केंद्र मानवी मूल्ये जपणारे एक संवेदनशील पाऊल आहे असे ते म्हणाले. कोकणात रोजगाराच्या अनेक वाटा उपलब्ध असून शासन विविध नवीन योजना राबवत आहे. बांबू लागवडीसाठी 7 लाख रुपयापर्यंत अनुदान मिळत असून महिला बांबूपासून विविध वस्तू बनवून स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात. अशा योजनांचा लाभ घेत महिलांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावे असे आवाहन श्री सातपुते यांनी केले आहे. या उद्घाटन प्रसंगी गटविकास अधिकारी विनोद कुमार शिंदे, तालुका प्रमुख प्रमोद पवार, माजी नगराध्यक्ष मृणाल शेट्टे, फाउंडेशनच्या अध्यक्षा वैदेही सावंत यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. रावसाहेब चौगुले यांनी निवारा केंद्रासाठी आपले घर उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आलाय. हे केंद्र निराधारांच्या जीवनात आशेचा नवा किरण घेऊन येईल अशी अपेक्षा व्यक्त करत आहेत. खेड तालुक्यातील भरणे बीएड कॉलेजचे प्राध्यापक आनंद दुधाळ यांनी शिक्षणशास्त्र विषयात सेट परीक्षा उत्तीर्ण केली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातर्फे घेण्यात आलेल्या या महाराष्ट्र राज्यस्तरीय पात्रता परीक्षेत ते यशस्वी झाले असून सहाय्यक प्राध्यापक पदासाठी पात्र ठरलेले आहेत. त्यांच्या या यशाने महाविद्यालयाच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेला आहे. ही परीक्षा अत्यंत कठीण मानली जाते. या परीक्षेसाठी महाराष्ट्र आणि गोवा राज्यातून 1,10,000हून अधिक विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते. त्यापैकी 90,000हून अधिक विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेस बसले. मात्र केवळ 6.69% म्हणजेच 6,000 50 विद्यार्थीच उत्तीर्ण झाले. अशा या कठीण परीक्षेत प्राध्यापक दुधाळ यांनी शिक्षणशास्त्र विषयात यश मिळवत आपले प्रावीण्य दाखवले आहे. त्यांना एकूण 300 गुणांपैकी 166 गुण मिळाले. त्यांच्या या यशाबद्दल भरणे बीएड महाविद्यालयाच्या वतीने नुकताच त्यांचा सत्कार करण्यात आला. कुणबी शिक्षण प्रसारक संस्थेचे पदाधिकारी प्राध्यापक डॉक्टर SD Suryavanshi आणि सहकाऱ्यांचे मार्गदर्शन लाभल्याचे त्यांनी आवर्जून सांगितले. त्यांच्या या यशाने महाविद्यालयाचे नाव उंचावले असून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या गेल्या. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात बेणसे सिद्धार्थनगर येथील नालंदा बुद्ध विहारात सध्या वर्षावासानिमित्त बौद्ध धम्म प्रवचन मालिकेचे आयोजन करण्यात आले आहे. बौद्ध जन सेवा संघ बेणसे सिद्धार्थनगर आणि भारतीय बौद्ध महासंघ पेण रायगड यांच्या संयुक्त विद्यमाने या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन केले जात आहे. या प्रवचन मालिकेतून धम्म प्रसार, प्रबोधन आणि विविध वैचारिक विषयांवरती चर्चा करून समाजात जनजागृती साधण्याचा प्रयत्न केला जात आहे. या मालिकेतील एक अत्यंत महत्त्वपूर्ण प्रवचन सुप्रसिद्ध बौद्धाचार्य मनोज पवार गुरुजी यांनी दिले. गुरुजींनी पराभव सुत्त या विषयावरती अभ्यासपूर्ण आणि सखोल मार्गदर्शन केले. त्यांनी आपल्या प्रवचनातून जीवनातील पराभवाची कारणे, त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग आणि यश मिळवण्यासाठी आवश्यक असलेले धम्मविचार सोप्या भाषेमध्ये उपस्थितांपर्यंत पोहोचवले. त्यांच्या अभ्यासपूर्ण मांडणीने उपस्थित धम्म बांधव आणि अनुयायी विचार करण्यास प्रवृत्त झाले. यावेळी मोठ्या संख्येने धम्म बांधव, अनुयायी आणि संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. या प्रवचन मालिकेमुळे परिसरात एक सकारात्मक आणि शांततामय वातावरण निर्माण झाले.
धम्माचा प्रसार प्रचार करत करत संपूर्ण जनमानसामध्ये हा धम्म पोहोचवला. परंतु ज्यावेळेला हा जनमानसामध्ये धम्म पोहोचला त्यावेळेला तसं म्हणतात की देव लोक सुद्धा भगवंतांना, आपण गाथा म्हणतो ना, इति पिसो भगवा अरहं सम्मा संबुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरुष धम्म सारथी सत्ता देव मनुष्यान बुद्धो भगवती. बुद्ध कोणाचे शास्त्र आहे? देव आणि मनुष्यांचे शास्त्र. ओ माते, भगवान बुद्ध काय म्हणतात की मी एकदा जेतवनामध्ये अनाथ पिंडकाने बांधलेल्या जेतवनामध्ये भगवंत आराम करत होते. ते विहार करत असताना त्या ठिकाणी पहाटे पहाटे, कधी पहाटे पहाटे एक वन देवता संपूर्ण जेतवन प्रकाशमय करून भगवंताकडे आली आणि भगवंतांना म्हणते की भगवंत.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.